आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात येत्या 2 वर्षात 1 कोटी लखपती दिदी बनवण्याचं ध्येय सरकारनं ठेवलं आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज त्यांनी लातूर आणि हिंगोली जिल्ह्यात प्रचारसभा घेतल्या, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, असा पुनरुच्चारही त्यांनी केला. महात्मा फुले जन आरोग्य योजनेत आता 2400 आजारांचा समावेश असून काही गंभीर आजारांवर 5 लाखांपेक्षा जास्त खर्चही राज्य सरकार करणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. राज्यात बोगस जन्ममृत्यू दाखले रद्द करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. केवळ आधार कार्डच्या पुराव्यावर दिलेले किंवा संशयास्पद वाटणारे जन्ममृत्यूचे दाखले आणि नोंदी तात्काळ रद्द करून पोलिसात तातडीने तक्रार दाखल करण्याचे आदेश त्यांनी प्रशासनाला दिले आहेत. बनावट प्रमाणपत्र घेणारे लाभार्थी पळून गेल्यास त्यांना फरार घोषित करण्यात येणार असून संभाजीनगर, अमरावती, लातूरसह 14 ठिकाणी विशेष तपास मोहीम राबवण्याच्या सूचना महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिल्या आहेत. दिव्यांग नागरिकांबाबत अपमानजनक टिप्पणी करणाऱ्यांविरोधात कडक कायदा करावा, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज केंद्र सरकारला दिले. एका कार्यक्रमात SMA या आजारानं ग्रस्त असलेल्यांबद्दल अपमानकारक टिप्पणी केल्याप्रकरणी SMA cure foundation या संस्थेनं दाखल केलेल्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. राज्यातल्या 5 जिल्ह्यांमधली 75 गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट विलेजेस म्हणून राज्य सरकार विकसित करणार आहे. नागपूरमधल्या काटोल तालुक्यातील 10, अमरावतीमधल्या चांदूर बाजारमधील 23 गावांचा यात समावेश आहे. या संदर्भातला शासन आदेश आज सरकारनं जारी केला. नागपूरमधल्या सातनवरीमध्ये प्रायोगिक तत्वावर हा प्रकल्प राबवण्यात आला. या अंतर्गत शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, नवीनीकरणीय ऊर्जा, ई शासन, डिजिटल संपर्क क्षेत्रातले विविध प्रकल्प राबवले जातात. गेल्या काही दिवसांपासून विदर्भात थंडीचा जोर कमी झाला असून किमान तापमानात सातत्यानं वाढ होते आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आगामी 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबर रोजी चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.